जळगाव लोकसभेच्या जागेवरून शिंदेंची Shivsena आणि भाजप आमने सामने आले. भाजपचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील आग्रही आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांनीही दावा केलाय.
कोणी लॉबिंग करत नाहीये, आम्ही सगळे एक आहोत आणि या संदर्भात योग्य तो निर्णय आमचे सगळे श्रेष्ठी घेत आहेत.
त्यांनी थेट जागा मागितली जळगाव लोकसभेची की बाबा आम्हाला मिळावी.
त्यांनी थेट दादा, ती गणित मांडताय, थेट गणित मांडताय की आमचे आमदार जास्त, पंचायत समिती सदस्य जास्त.
तेव्हा गणिताचा हिशोब नेते आमचे ज्येष्ठ मंडळी, त्यावर असलेलं आमचं जे काही त्या ठिकाणी असलेलं मंडळ जे आहेत आमचे ज्येष्ठ, ते निर्णय घेतील. त्यामुळे मला असं वाटतं तो आमचा प्रश्न नाही. आम्हाला आता जे खासदार, आमदार, मंत्री म्हणजे काम आहे त्याच्यात आम्ही मग्न आहे, त्याच्याविषयी मला वाटतं बोललेलं, त्याच्यावर वेळ दिलेला उचित राहील आणि ते काम आम्ही करतोय.
जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये 3 आमदार शिवसेनेचे आहेत, 15 पंचायत समिती शिवसेनेच्या ताब्यात आहे. बऱ्याच ठिकाणी नगरपालिकेत, महानगरपालिकेमध्ये नगरसेवक शिवसेनेचे आहे. आणि मग हे कुठेतरी हे सगळं जर आपण दृष्टिकोन पाहिला तर 100% त्या ठिकाणी शिवसेनेची ताकद आहे. आणि म्हणून हा जळगाव लोकसभा मतदारसंघ आम्ही वरिष्ठांकडे मागणी करून या ठिकाणी Shivsena लढेल असं मागणी करतोय.